आता दिवाळी तोंडावर आल्यामुळे नक्कीच इथे सर्वांना अपेक्षा आहे की आपल्याला बोनस मिळावे किंवा जे काही कर्मचारी असतील किंवा जे काही कामगार असतील त्यांना पूर्णपणे पगार, वेतन वाढ व्हावी व त्यांचे बोनस जमा व्हावे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे, कारण मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांना आता दिवाळीचा 31,000 बोनस मिळणार आहे. तर मुंबई महापालिकेचे जे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे दिवाळीनिमित्त 31,000 रुपये बोनस जाहीर झाले आहे व गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा त्यात 2,000ची वाढ करण्यात आलेली आहे. तर महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. दिवाळी म्हटलं की सगळ्यांनाच आनंदाचं वातावरण असतं, खर्च भरपूर असतो, त्याच्यामुळे नक्कीच इथे सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 50,000 बोनस मिळावा अशी कामगार संघटनेची मागणी होती. बोनस संदर्भात कामगार संघटना आणि प्रशासनात गेल्या काही दिवसांपासून बोलणी सुरू होती. बोनसबाबत आयुक्त भूषण गागराणी यांनी पहिल्यापासून सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. तर मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांना दिवाळीचे 31,000 रुपये बोनस जाहीर झाला आहे व त्यामध्ये 2,000 रुपयांची वाढ झालेली आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांना 31,000 रुपये मिळणार आहे. अनुदान प्राप्त खासगी प्राथमिक शाळा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 31,000 रुपये असणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी 2,000 रुपयांची बोनसच्या रकमेत वाढ झाली असून कर्मचाऱ्यांनी असंतोष आहे, कारण 50,000ची मागणी केली होती, पण 31,000ची मागणी इथे पूर्ण झालेली आहे. महापालिका प्राथमिक शाळेतील तसेच अनुदान प्राप्त खासगी प्राथमिक शाळेतील शिक्षक सेवक 31,000 रुपये, माध्यमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अनुदानित विना अनुदानित 31,000 रुपये, त्यानंतर इथे माध्यमिक शाळेतील शिक्षण सेवक 31,000 रुपये अशा प्रकारे इथे पैशांची वाढ झालेली आहे. सामाजिक आरोग्य स्वयंसेविका भाऊबीज भेट म्हणून त्यांना 14,000 रुपये, बालवाडी शिक्षिका किंवा मदतनीस भाऊबीज 5,000 रुपये मिळालेला आहे. अध्यापक विद्यालय शिक्षण सेवक पूर्ण वेळ अनुदानित किंवा विना अनुदानित त्यांना 31,000 रुपये मिळालेले आहे. तिथे सामाजिक आरोग्य स्वयंसेविका असतील त्यांना भाऊबीज भेट 14,000 आहे. असं पूर्ण मिळून महापालिका कर्मचाऱ्यांना 31,000 बोनस वाटप करण्यात येणार असून त्यामध्ये 2,000ची वाढ झालेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी असल्यामुळे नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. इथे बालवाडी शिक्षिका मदतनीस भाऊबीज भेट त्यांना 5,000 रुपये मिळणार आहे. अंगणवाडी सेविका ताईंना सुद्धा इथे भाऊबीज भेट 2,000 रुपये जमा होणार आहे अशा बातम्या सुरू होत्या व त्याबद्दल शासनाने अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे व दिवाळी आधीच हा बोनस त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तुम्हाला काय वाटतं की हे बोनस पुरेसे आहे का नाही, नक्कीच इथे कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला सबस्क्राईब करा.